भाई जा चला ना मिठाई का भा प्लीज सर आई दिस का मतलब हैgetZoom और सबको लगे सबको लगे काल परत एकदा उद्धव ठाकरे पक्ष म्हणून त्यांची निवडणूक अधिकारी त्यांनी त्यांच्या हेलिकॉप्टर मध्ये असलेली त्यांची पर्स तपासली पर्स नाही बॅग तपासली आणि एवढं थैथ्या करण्याचं मला आता पण कारण कळत नाही कदाचित निवडणूक आयोगाचे अधिकारी अधिकाऱ्यांना प्रश्न पडला असेल यांच्या पर्स मध्ये लाली मस्तारा काय भेटतोय का म्हणून काही तपासण्याचा कार्यक्रम सुरू असेल कारण का बोलत असताना उभं राहिल्यावर बायला दिसणारा त्याच्या पर्स मध्ये आणि स्वतःला पुरुष पुरुष म्हणणारा मर्द म्हणणारा पण हालचाली मध्ये असणारा त्याच्या पर्स मध्ये काही पुरुषांच्या काही गोष्टी ठेवल्या आहेत का ते कदाचित चुकून तपासत असतील तू एवढं थैसआट करण्याचं कारणच नाही ते काय बॅग उघडल्यानंतर तुमची लिपस्टिक विपस्टिक मेकअपचं सामान घेऊन जाणार नव्हते आणि मला एक प्रश्न पडतो उद्धव ठाकरे ना काय अधिकार आहे त्या निवडणूक अधिकाऱ्यांची अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा का। काय अधिकार आहे कुठला प्रोटोकॉल मध्ये बसतो आचारसंहितेमध्ये निवडणूक आयोगा आयोगाला सगळ्यांच निवडणूक आयोगाने लावलेले नियम <coughs> हे सगळ्यांना पाळायचे असतात ते बॉस असतात त्यांनी बॅग उघडल्या तर बॅग उघडून दाखवायला लागते कार्यालय उघडलं कार्यालय उघडून द्यायला लागत शेवटी आपली ही निवडणूक पारदर्शक होते की नाही हे बघण्याचा सगळे अधिकार त्यांना दिलेले आहेत मग नेमकं त्यांना मिरची का लागली आणि कुठल्या अधिकाऱ्याने कुठल्या अधिकारवाळ्यांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याचा अपॉइंटमेंट लेटर मागितला त्याच्यावर मुलामध्ये कारवाई झाली पाहिजे जिथे जिथे निवडणुका होतात तिथे तिथे अशा नेत्यांच्या नेत्यांच्या हेलिकॉप्टर नेत्यांच्या ऑफिस चेक होणार असं असंख्य उदाहरणं आहेत तेव्हा त्या हो कर, नेत्यांनी कधीच ह्या ना केला नाही के माझी पस का नाही पस म्हणजे म्हणजे बॅग का तपास मग ह्याच्यात एवढी नाटकं कशाला एवढा तमाशा कशाला तू काय का मोठा कोण लागून गेलाय क्या जो नियम अन्य लोकप्रतिनिधीना लागतो जो नियम अन्य नेत्यांना लागतो तोच नियम ह्या उद्धव ठाकरेंना लागणार आणि म्हणून त्यावर बोलत असताना संजय राजावर होती सकाळी आमच्यावर असा म्हणजे काल आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसजींची पण बॅग तपासली आमच्या फडणवीस साहेबांनी काही थैताट केला नाही ते आपले कामाला निघून गेले ते शेमळा सारखे उद्धव ठाकरे सारखे उद्धव ठाकरे सारखे रडत बसले नाही माझे चॉकलेट चोरलं चॉकलेट चोरल्या सारखं म्हणून पुढे मुळामध्ये तर त्या संबंधित अधिकाऱ्यांना ज्या भाषेमध्ये उद्धव ठाकरे त्यांची खिल्ली उडवली एकाच्या आडनावावर खिल्ली उडवली अप्रत्यक्ष पद्धतीने अधिकाऱ्यांना धमक्या देत होते त्यांचे अपॉइंटमेंट लेटर मागत होते मी निवडणूक आयोगाला मी मागणी करीन उद्धव फिरण्यावर बंदी टाका निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याने धमक्या आणि अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा अधिकार हा कुठल्याही राजकीय नेत्याला आहे का याच उत्तर उद्धव याच्या उत्तर निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंना विचारला पाहिजे आज सकाळी आयोगाचे जे प्रमुख आहेत त्यांनी एका वृत्तवाहिनीला इंटरव्ह्यू दिलेली आहे आता त्या वृत्तवाहिनीवर इंटरव्ह्यू देत असताना त्यांनी <coughs> सरळ स्पष्ट करून टाकलंय की मी अनिल देशमुखांना क्लीनचीट दिली नाही मग कुठल्या तोंडाने हे अनिल देशमुख असतील हे महाविकास आघाडीचे अन्य नेते मंडळी असतील स्वतःला एवढा दुधासारखा स्वच्छ समजताय या आयोगाच्या प्रमुख असं बोलत असेल की मी अनिल देशमुखाला चिट दिली नाही याचा सरळ सरळ स्पष्ट शिक्कामोर्त होऊन जातो महाविकास आघाडीचं सरकार हे भ्रष्ट होत भ्रष्टाचाराने बरबटलेलं होत उद्धव ठाकरे आणि त्यांचे सगळे मंत्रिमंडळ हे भ्रष्टाचारी होते हा श्री चारसो वीस आहे आणि अशा श्री चारशो वीस ला मग तो अनिल देशमुख असेल उद्धव ठाकरे असतील त्यांची जागा जेलमध्ये आहे ते कुठल्या तोंडाने महाराष्ट्राच्या जनते मत मागताय म्हणजे उद्या आपले आमदार म्हणून आणायचे आणि सरकार मध्ये बसून भ्रष्टाचार करायचा आज जे काय यांचा बुरखा पाडण्याचं काम त्या आयोगाच्या प्रयोग प्रमुखांनी केलंय त्यावर उद्धव ठाकरेने आपला थबाळ उघडावं संजय राजाराम राऊतने आपला धोबाड उभा आणि महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्टीकरण द्यावं बोला <coughs> राजकीय नेत्यांच्या बॅग चेक करणे हे नियमानुसारच निवडणूक आयोगाचे स्पष्टीकरण पाच नोव्हेंबरला देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा बॅग चेकिंग झाली होती वेळ आली तर अमित शाह आणि नड्डा यांचा हेलिकॉप्टरही चेक केलं जाईल हो बरो, बरोबर आहे तो नियमच आहे पण निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याने चेक किंवा कामा नव्हती त्याच्यामध्ये लिपस्टिक सामान विमान असू ना म्हणूनच त्याला एवढा थेट केला कारण का बाहेरून स्वतःला पुरुष म्हणणारा अगर चुकून त्याच्या पर्स मध्ये लिपस्टिक लाली आणि सगळे ठेवले सिद्ध झालं तर त्याला बाहेर लोक नाव ठेवणार छ डॉ डॉट म्हणणार म्हणून उद्धव ठाकरेचा साहित्य अॅट आहे आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील साहेब असतील किंवा अन्य कुठल्याही प्रमुख नेत्यांना काही हरकत नाही काही आक्षेप नाही पण ज्याला काहीतरी लपवायचं आहे त्याला अशा पद्धतीचे शेमड्या मुलांचा का सैता करतो कर्नाटक सरकारकडून कडून महायुतीला जाहीर आमंत्रण देण्यात आलंय राज्यात या योजनांच्या अंमलबजावणी पाहणी करा वर्तमानपत्रात जाहिरात देऊन आमंत्रण दिले कर्नाटक सरकारने तिथे किती जिहारीकरण चालू ठेवलेलं आहे किती दिवे लावले आहेत ना याच्यासाठी अशा पद्धतीची ऍड लावण्याची गरजच नाही कर्नाटक मध्ये राहणारे आमचे तिकडचे जे स्थानिक लोक आहेत ते आम्हाला पुरावेशी की ह्यांच्या गॅरंट्या कशा फसव्या होत्या गॅरंट्या सगळ्या कशा खोटाळेपणा होत्या तिथे हिंदू समाजाला कसा कर्नाटक मध्ये त्रास दिला जातोय तिथे कसा हिंदूंवर अत्याचार सुरू आहे म्हणून यासाठी आमंत्रण मधून देण्यापेक्षा तुम्ही तुमचा कारभार सुधारा काँग्रेसला सांगितलं तुमचा घोटाळापणा बंद करा आणि मग अशी छापण्याची हिंमत करा हे पण पैसे भ्रष्टाचाराकडून काँग्रेस कडे आले असतील असं मी सांगतो मुस्लिम समाजाच्या मतासाठी शिवसेना शिंदे गटाच्या विद्यमान आमदार आणि उमेदवार यामिनी जाधव यांचे असलाम वालेकुम याआधी मतदारसंघात मुस्लिम महिलांना बुरखा वाटप केल्याने यामिनी जाधव चर्चेत आला त्यांना उत्तर भाईकाडा आणि मतदार मतदारसंघाचा हिंदू समाज नक्की देत माझे उत्तर मारण्यापेक्षा त्यांच्या स्थानिक मतदारसंघामध्ये जो हिंदू समाज आहे जो खुल्या डोळ्यांनी हे लागू चालन बघताय तो निश्चित पद्धतीने त्याला उत्तर देईल आणि तेवीस तारखेला त्यांना कळेल मला त्या राजकारणामध्ये पाण्याची इच्छा नाही पण ह्या अशा पद्धतीचं एका धर्माचं लागू चालन करणं हे कुठल्याही पक्षाच्या चौकडीत बसत नाही मग ह्याच बरोबर हिंदूंसाठी पण काहीतरी वाटप करायला पाहिजे होत Hindu Hindu हिंदू संस्कृती हिंदू धर्माच्या अनुसार मग आम्हाला वाटलं असतं सगळ्यांचे उमेदवार आहेत म्हणून ह्या गोष्टीला आमचं समर्थन नाही आणि ह्याच उत्तर तिकडचा हिंदू समाज निश्चित पद्धतीने तेवीस तारखेला देईल पाठीच्या शपथविधीसाठी झालेल्या बैठकीत शरद सोबत गौतम अदानी होते असं अजित पवारांनी गौप्यस्फोट केला पण गौतम अदानी जी अजित पवार अजित अदानी जे माहिती आहे त्या सांगितलं असेल आणि दादा त्यावेळी पूर्ण प्रक्रियेमध्ये होते तर त्याच्यावर अजून कोणी टीका टिप्पणी करायची गरज नाही तर अब्दुल सत्तार पुन्हा एक वादग्रस्त विधान आलंय मय मुख्यमंत्री बदलण्याची ताकद राखता हो माझ्या मुख्यमंत्री बदलण्याची ताकद असल्याचा अब्दुल सत्तार यांनी दावा केला ऐकल्यानंतर निश्चित होईल 我。Um, yeah. <laughs>